नमस्कार, मी आज करते ज्वारीच्या पिठाचे शेंगुळे. हे ज्वारीचं पीठ 2 वाट्या, गव्हाचं पीठ 2 वाट्या, बेसन 1 वाटी, 5-6 लसणाच्या पाकळ्या, जिरा पावडर 1 चमचा, हळदी अर्धा चमचा, तिखट 1 ते 2 चमचे आणि चवीनुसार मीठ. आता मी तयार करते आहे शेंगुळे. आता आपण शेंगुळ्याचे पीठ मळून घेऊ. आता मी करीत आहे शेंगुळे पीठ मळून. आता मी फोडणी देत आहे, मग शेंगुळे केले की मी दाखवते. 2 ते 3 चमच तेल टाकायचं.
मम्मी, मला अडकाय येत नाही.
तेल गरम झालं की मोहरी टाकायची, तडतडू द्यायची. जिरे टाकायचे. चांगला कलर येऊ द्यायचा. आता ही फोडणी घालते मी. 1 ते 1.5 तांब्या पाणी, 1.5 तांब्या पाणी टाकले मी. आता करून घेते शेंगुळे आणि नंतर मी त्याच्यात कसे सोडायचे ते मी दाखवते. त्याच्यावर झाकून घेऊया उकळी येऊस्तोवर. पाण्याला उकळी आली की सोडायचे. असे हातावरच करायचे.
करायला दोघी करायला दाखवते.
हे शेंगुळे तयार झालेले आहेत. तर हे आता मी उकळलंय पाणी, त्या उकळलेल्या पाण्यात एक एक शेंगुळे सोडते. हे गोल पण त्याला कोंडुळे म्हणायचे, त्याला शेंगुळे म्हणायचे, लांब आहे त्याला शेंगुळे म्हणायचे. आता हे शेंगुळे असे टाकलेले आहेत. तर आता ह्याला 20 मिनटं ते अर्धा तास ठेवायचं, म्हणजे चांगले शिजते. मी शिजले की अजून तुम्हाला दाखवते.
मागं चालू केलं आहे.
हे त्याच्यातलंच थोडंसं पीठ ठेवायचं आणि हे असं चमचनं कालवायचं आणि त्याच्यात सोडायचं, म्हणजे थोडंसं घट्ट होतं. अजून 10 मिनटं शिजू द्यायचं. आता शिजलेत का ते बघूया आपण. आता हे शिजलेले आहेत. आता आपण खाऊ शकताय.
आवडले तर
आवडले तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.